शेतकरी मित्रांनो, तीळ पेरून आपला दोन दिवस झाले, पाणी चालू आहे आपल्याला, तिथपर्यंत गेलेलं आहे पाणी. आणि तीळ आहे गौरव पंचावन्न, डबल गोफण्या, सिंगल गोफण्या. आपण त्या भागात सिंगल गोफण्या पेरला आणि या भागात डबल गोफण्या पेरला, कारण सिंगल गोफण्याचे रिझल्ट आणि डबल गोफण्याचे कसे येतात हे आपल्याला बघायचं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे डबल गोफण्या जो आहे हा आपण दीड दीड फुटाने याच्या गव्हाच्या पाट्यामध्ये पेरलेला आहे. वरम आहेत आणि स्प्रिंकलरने सिंगल पाईपवर दोन दोन घंटे पाणी दिलेलं आहे आणि काही भागात अडीच घंटे दिलं, थोडा पट्टा हलका असल्यामुळं. तर अशा प्रकारे आपण इथं तिळाची पेरणी चालू केली आहे. आणि डबल गोफण्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक सिंगल काडी वर येते आणि फांद्या येतात त्यांना, आणि सिंगल गोफण्याचं एकच काडी असते, त्याला बोंड्या येतात आणि याला फांद्या येऊन बोंड्या येतात डबल गोफण्याला. अशा प्रकारे आपण इथं केलेलं आहे. आणि खत कुठलंही पेरलेलं नाही, फक्त तिळच पेरला आपण. आणि याच्यामध्ये आपण विशेष म्हणजे ट्रॅक्टरच्या पाट्या पडल्या आणि त्याच्यामध्ये तीळ मशीनद्वारे पेरलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं तिळाची पेरणी केली आहे. आणि तीळ आहे गौरव पंचावन्न, सिंगल गोफण्या, डबल गोफण्या. आणि उत्पादन याचं मागच्या वर्षीसुद्धा चार क्विंटलपासून नऊ दहा साडेनऊ दहा क्विंटलपर्यंत आलेलं आहे. याही वर्षी भरपूर उत्पादन होईल असं वाटते, कारण यावर्षी वातावरण चांगलं आहे आणि आपण थोडा लवकर पेरला, त्यामुळं उत्पादन अजून चांगलं येण्याची शक्यता आहे. आणि हा तीळ जो आहे गौरव पंचावन्न, हा एक जानेवारीपासून वीस फेब्रुवारीपर्यंत आपण इथं पेरू शकतो. तर अशा प्रकारे आपण इथं तिळाचं उत्पादन इथं चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि तीळ सुरुवातीला पेरताना कुठल्या प्रकारचं खत द्यायचं नाही आपल्याला. आणि या यू आर यू बी प्रक्रियेमुळं या तिळाचं वैशिष्ट्य एक आहे, यू आर यू बी प्रक्रिया केलेलं आहे, त्यामुळे मुंग्या लागत नाहीत आणि उत्पादन भरपूर वाढते. फवारणीचा खर्च बिलकुल नाही, फक्त कीटकनाशक फवारायचं, बाकी बुरशीनाशक, टॉकिन टॉनिक, विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस वगैरे काही फवारायचं नाही. तर अशा प्रकारे आपण इथं आपल्या तिळाचं व्यवस्थापन करायचं आहे. तर अशा प्रकारे तीळ भरघोस उत्पादन देणारा गौरव पंचावन्नची पेरणी आपण इथं झालेली आहे. आणि इथं आपण एकरी तीन किलो बियाणं पेरलेलं आहे. आपण खतामध्ये मिक्स करून पेरू शकता, गांडूळ खतामध्ये किंवा मिक्स करून किंवा शेणखताच्या बुगदीमध्ये सुद्धा पेरू शकता, किंवा बाजरी जी असते बाजरी भाजून त्याच्यामध्ये सुद्धा पेरू शकता. अशा प्रकारे तीळ पेरू शकता.